राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. चंद्रपुरामध्ये उद्यापासून दारूबंदी लागू होण्याचा मार्ग मोकळा. काश्मीर पुन्हा संकटात, मुसळधार पावसाने घेतले 17 जणांचे बळी, 13 जण बेपत्ता. मराठवाड्यात 24 तासात मुसळधार पावसाची शक्यता. भोकर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता 57 अर्ज दाखल. अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन 8 दिवसात करण्याची डेडलाईन दिली जिल्हा परिषदच्या प्राथमिक शिक्षण विभागाने. आता बातमीपत्र विस्ताराने. चंद्रपुरात 1 एप्रिल पासून दारूबंदी लागू होण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. दारूबंदी विरोधात चंद्रपुरातील दारू विक्रेत्यांनी नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली होती. मात्र त्यावर कुठलाही अंतिम आदेश काढला नाही. त्यामुळे राज्य सरकारने काढलेला दारूबंदीचा निर्णय आता लागू होणार आहे. चंद्रपुरात दारूबंदी व्हावी यासाठी महिला आणि सामाजिक संघटनांनी मोठा दबाव आणला होता. त्यानंतर सरकार जर आलं तर चंद्रपुरात दारूबंदी करू असं आश्वासन सुधीर मुनगंटीवार यांनी दिलं होतं. त्यानुसार मंत्रिमंडळानं एकमतानं चंद्रपुरात दारूबंदीचा निर्णय घेतला आहे. भारताचं नंदनवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काश्मीरला वर्षभराच्या आतच दुसऱ्यांदा पुराचा फटका बसलाय. उत्तर काश्मीरमध्ये गेल्या 3 ते 4 दिवसात झालेल्या मुसळधार पावसाने श्रीनगर, राजौरी परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. झेलम नदीने आपली धोक्याची पातळी कधीच ओलांडली आहे. अनंतनाग संगमावर पाण्याची पातळी 19 फुटावर पोहोचली आहे. दरम्यान परिस्थितीवर नियंत्रण मिळविण्यासाठी NDFIच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. सतत होत असलेल्या पावसामुळे संपूर्ण काश्मीरभर दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. काश्मीरमध्ये मुसळधार पावसाने भूस्खलन होऊन 17 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 13 जण बेपत्ता आहेत. श्रीनगरच्या सखल भागातल्या अनेक घरांमध्ये पाणी शिरलं आहे, तर शहराला लागून असणाऱ्या तरारे शरीफमध्ये अनेक ठिकाणी भूस्खलनाचे प्रकार झाले आहेत. येत्या 72 तासात हवामानाच्या परिस्थितीत कोणताही फरक पडणार नाही, उलट आणखीन हिमवृष्टी होईल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे.
भारतीय हवामान खात्याच्या कुलाबा मुंबई वेधशाळेने येत्या 24 तासात मराठवाड्यातील जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा अंदाज वर्तविण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. वेधशाळेने वर्तवलेल्या अंदाजात मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस तसेच अतिवृष्टी होऊ शकते असे म्हटले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने सर्व यंत्रणांना सतर्कता व योग्य ती खबरदारी घ्यावी असे निर्देश दिले आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flower, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. भोकर येथील नगर परिषदेसाठी होत असलेल्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता दिनांक 30 मार्च रोजी सोमवारपर्यंत 57 अर्ज प्राप्त झाल्याची माहिती निवडणूक अधिकारी केशव नेटके यांनी दिली आहे. भोकर नगर परिषदेसाठी होत असलेल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दिनांक 25 मार्च पासून ऑनलाईन पद्धतीने दिनांक 30 मार्च रोजीपर्यंत 57 अर्ज प्राप्त झाले आहेत. तर 31च्या शेवटच्या दिवशी किती अर्ज येतात हे पाहावे लागणार आहे. संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांना शाळेतील रिक्त जागेवर 8 दिवसात रुजू करून घेण्यात यावे, अन्यथा संच मान्यतेमधील पद रिक्त करण्यात येईल, असा इशारा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाने जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक शाळांच्या संस्थाचालक व मुख्याध्यापकांना दिला आहे. 2 वर्षापूर्वी झालेले विशेष पडताळणीनंतर जिल्ह्यातील विविध खाजगी प्राथमिक शाळेमधून जवळपास 300 शिक्षक अतिरिक्त ठरले आहेत. त्यापैकी 244 शिक्षकांचे जिल्हा परिषदेच्या शाळेत तात्पुरत्या स्वरूपात समायोजन करण्यात आले आहे. तर उर्वरित 56 शिक्षकांना काही खाजगी शाळेतील रिक्त जागेवर रुजू करून घेण्याचे आदेश शिक्षण अधिकाऱ्यांनी दिले होते. परंतु त्यास न जुमानता संबंधित शाळेच्या संस्थाचालक व मुख्याध्यापकांनी नवीन शिक्षक भरती करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. नवीन शिक्षक व कर्मचारी भरती प्रक्रियेवर शासनाने मनाईचा आदेश दिला असून काही संस्था चालकांनी अतिरिक्त शिक्षकांना समायोजनेत रुजू करून घेण्यास ठेंगा दाखविला आहे.
अशा संस्था चालकाविरुद्ध कार्यवाही करण्याच्या उद्देशाने त्यांच्या शाळेतील रिक्त पद रद्द करण्याचे आदेश शिक्षण उपसंचालक लातूर यांनी येथील शिक्षण विभागाला नुकतेच दिले आहे. त्यानुसार प्राथमिक विभागाचे उपशिक्षण अधिकारी शिवाजी खुडे व अधीक्षक पवार यांनी 56 खाजगी संस्था चालक व मुख्याध्यापक यांच्याशी बालकल्याण विभागाच्या सभागृहात बैठक घेतली. त्यामध्ये 17 शिक्षकांच्या समायोजनाचा प्रश्न सोडविण्यात आला असून उर्वरित शाळा व्यवस्थापनाने 8 दिवसात संबंधित अतिरिक्त शिक्षकांना तात्काळ रुजू करून घ्यावे, अन्यथा 8 दिवसात संच मान्यतेमधील पद रद्द करण्यात येईल असे बजावण्यात आल्याचे उपशिक्षण अधिकारी खुडे यांनी सांगितले. आज असणारी काही वाढदिवस महेश बाहेती, आनंद मिनियार, जाधव बळीराम, फयाज ललानी या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन. चंद्रपुरामध्ये उद्यापासून दारूबंदी लागू होण्याचा मार्ग मोकळा. काश्मीर पुन्हा संकटात, मुसळधार पावसाने घेतले 17 जणांचे बळी, 13 जण बेपत्ता. मराठवाड्यात 24 तासात मुसळधार पावसाची शक्यता. भोकर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता 57 अर्ज दाखल. अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन 8 दिवसात करण्याची डेडलाईन दिली जिल्हा परिषदच्या प्राथमिक शिक्षण विभागाने. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहीत नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.